श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण अनेकदा जीवनात संकटात अडकतो, त्रासात असतो, मार्ग दिसत नसतो आणि तेव्हाच मन एका दिव्य शक्तीकडे वळतं आणि मग नवसाचं रूप घेतं. नवस म्हणजे देवाशी केलेलं वचन, एखाद्या गोष्टीची प्राप्ती व्हावी यासाठी केलेली भक्तिपूर्वक प्रार्थना. नवस म्हणजे केवळ एक मागणी नाही, तर देवाशी एक भावनिक नातं असतं. उदाहरणार्थ, आपण नवस बोलताना बोलत असतो, देवा माझं कार्य पूर्ण कर, मी तुला नारळ आणून फोडेल, माझं मूल सुखरूप होऊ दे, मी तुझ्या मंदिरात दर्शनाला येईल, हे स्वामी संकटात मार्ग निघू द्या, मी तुमचे नामस्मरण करीन. हे असे अनेक नवस असतात. काही खूप मोठे नवस सुद्धा असतात. शुद्ध अंतकरण हवं नवस बोलताना. मनापासून प्रामाणिकपणे नवस करा. कोणतीही फसवणूक किंवा लोभ नसावा. तुमचं कुलदैवत, गणपती, स्वामी समर्थ, देवी, इतर देवता ज्यांच्यावर तुमचा संपूर्ण विश्वास आहे त्यांच्या समोर तुम्ही नवस करू शकतात. आता हा नवस कसा करावा, घरात राहून कसा करता येतो? तर आधी तुम्ही ठरवा की नवस तुम्हाला कोणासमोर आणि कोणासाठी करायचा आहे. म्हणजे स्वामींच्या समोर करू शकतात, कुलदेवी समोर, गणपती बाप्पा समोर, किंवा स्वामींच्या केंद्रात जाऊन, मठात जाऊन किंवा घरी. आणि नवस आपल्याला करायचा असतो, बोलायचा असतो, तेव्हा एक पूजेचे नारळ सोबत आणायचं, सोबत घ्यायचं आणि ते नारळ घेऊन देवघरात बसायचं. आणि मग ज्या देवाच्या नावाने नवस करायचा आहे त्या देवाचं नाव घ्यायचं. हे स्वामी महाराज किंवा हे श्री गणेश गणपती किंवा तुमची कुलदेवी किंवा अन्य कोणी, माझं हे पूर्ण होऊ द्या, ते पूर्ण होऊ द्या, माझं काम झालं तर मी तुमच्या दर्शनाला येईल, किंवा मी सत्यनारायणाची पूजा घालीन, किंवा मी तुमची ओटी भरेन, किंवा मी पाच गरीब लोकांना जेवण अर्पण करेन, किंवा मी अन्नदान करीन. तुमच्या परीने तुम्ही जे करू शकत असाल, तुमची शक्ती असेल, तुमची इच्छा असेल, म्हणजे आपण जे करू शकतो ना तेच बोलायचं. असंही बोलू नये की ते आपल्याकडून कधीच पूर्ण होणार नाही. भरपूर लोक बऱ्याचशा गोष्टी बोलून जातात, पण त्या गोष्टी त्यांच्याकडून पूर्ण होत नाही, मग त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून आपण असंच बोलावं जे आपण पूर्ण करू शकू. किंवा तुमचे कुलदेवीला तुम्ही नवस करत असाल, स्वामींना नवस करत असाल तर असं बोला की हे स्वामी महाराज, माझी ही गोष्ट पूर्ण होऊ द्या, मला ते मिळू द्या, मी तुमच्या दर्शनाला अक्कलकोटला येईल. हे कुलदेवीला नर्स नवस करत असाल तर कुलदेवीच्या दर्शनाला येईल असं बोला, कारण ते आपण पूर्ण करू शकतो. अगरबत्ती दिवा लावून नारळ हातात घेऊन तो नवस बोलावा आणि त्यानंतर तो नारळ आपल्या देवघरात ठेवायचा.
आणि ज्या दिवशी आपला नवस पूर्ण होतो, आपल्याला वाटतं की मी जे बोललो होतो, जी इच्छा व्यक्त केली होती, तो नवस माझा पूर्ण झालेला आहे, मग तेव्हा आपण तो जो नारळ ठेवलेला असतो ना, तो घेऊन आपण जायचं दर्शनाला. किंवा जर नवस असा असेल की मी इथेच राहून गरिबांना अन्नदान करेन किंवा पाच नारळ कोणत्या तरी मंदिरात जाऊन दान करेन किंवा हे ते छोटे छोटे नवस असतात जे आपण घरी राहून करू शकतो पूर्ण. मग अशा वेळेस ते नारळ जवळच्या स्वामींच्या मठात किंवा गणपतीसमोर बोलला असेल तर गणपती बाप्पाला, कुलदेवीला बोलला असाल तर कोणत्या तरी जवळच्या देवीच्या मंदिरात जाऊन ते नारळ ठेवून द्यायचा. मित्रांनो, हा नवस पूर्ण व्हायला अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा काही एक दोन महिन्यानंतर सुद्धा पूर्ण होतात, पण नवस नक्की पूर्ण होतो. नवस बरेचसे लोक असं सुद्धा बोलतात की माझा नवस पूर्ण होऊ दे, मी हे सोडून देईन, ते सोडून देईन, तर ते सुद्धा सोडायचं मित्रांनो पूर्ण झाल्यानंतर. आता नवस आपण बोललो, नवस पूर्ण सुद्धा झाला, मग तो नवस कधी आपण फेडायचा असतो, किती दिवसांनी तो फेडायचा असतो, पूर्ण करायचा असतो? तर मित्रांनो, आपण तो नवस लवकरात लवकर पूर्ण करायचा, लवकरात लवकर परत करायचा, लवकरात लवकर फेडायचा. किती दिवस हे तुम्ही ठरवायचं, अकरा दिवसाचा आत, एकवीस दिवसाचा आत किंवा एक महिन्याच्या आत. जास्त विलंब न करता एक, एक महिन्याच्या जास्त होऊ नका देऊ, तीस दिवसाच्या वर जाऊ नका देऊ. जर तुमची इच्छा पूर्ण झाली आहे, तुम्ही बोलला होता तो नवस पूर्ण झाला आहे, तर अकरा, एकवीस किंवा तीस दिवसाच्या आत तो नवस नक्की पूर्ण करून घ्या. आणि घरी राहून सोप्या रीतीने नवस तुम्ही बोलू शकतात आणि तो पूर्णसुद्धा करू शकतात. श्री स्वामी समर्थ.